नमस्कार मैत्रिणींनो, Aarti's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण मस्त कुरकुरीत आणि झणझणीत अशी आळूची वडी पाहणार आहे. मी खूप सोप्या आणि सरळ अशा ट्रिक्स सांगितलेल्या आहेत, ज्याच्यामुळे पहिल्यांदा करणाऱ्याची सुद्धा अळूवडी अजिबात बिघडणार नाही. आता आळूची पानं अशी स्वच्छ धुवून घेतली आहेत आणि पाहू शकता तुम्ही त्याच्या मी शिरा कशा पद्धतीने चाकूने काढून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर त्याच्यावर असं लाटण्याने फिरवून घ्यायचे. याचं कारण असं की जेव्हा तुम्ही आळूवडी वळत असता तेव्हा तुमची आळूची पानं फाटू नये किंवा त्याला चिरा जाऊ नये म्हणून ही एकदम सोपी ट्रिक आहे, अगदी सोपी पद्धत आहे. अशा ओळीने तुम्ही अशा शिरा काढत जा जेवढ्या जमतील तेवढ्या आणि असं लाटण्याने फिरवत जा. आता अशा प्रकारे मी सगळ्या पानांच्या शिरा पण काढल्यात आणि लाटण्याने लाटून घेतले. आता वाटण काढायचे, त्याच्यासाठी मी मिरच्या घेतल्या 10-12 आणि लसूणच्या पाकळ्या 10-12, त्याचबरोबर 1 चमचा जिरे घेतलेले आहे, साधारण 1.5 चमचा मी इथं धने घेतलेले आहे, त्याचबरोबर इथं अर्धा चमचा साधारण ओवा घेतलेला आहे. आता काय करायचं, हे सगळं मिश्रण पाणी न घालता वाटून घ्यायचे. आता बेसन घेतले मी इथं साधारण 1.5 वाटी भरून बेसन घेतले, तीच वाटी अर्धी मी तांदळाचे पीठ घेतले, त्याच्यामुळे तुमच्या अळूवड्या कुरकुरीत होणार आहे. आता सिक्रेट इन्ग्रेडियंट म्हणजे मी याच्यामध्ये साधारण 1 मोठा चमचा किंवा 2 मीडियम चमचे दही टाकलेलं आहे. त्यानंतर हे वाटलेलं वाटण आहे, त्याच्यात मी अजिबात पाणी घातलेलं नाही आहे. त्याच्यानंतर चिंच आणि गुळाचा मी कोळ घातलेला आहे याच्यामध्ये, तो जर तुम्ही नाही घातला तर वाटणाबरोबर चिंच आणि गूळ वाटू शकता. आता अजून एक छान गोष्ट अशी म्हणजे मी इथे एक तेलाची फोडणी करायला ठेवलेली आहे. त्याच्या आधी आपण ह्या बेसनाच्या मिश्रणामध्ये साधारण 1.5 चमचे मी इथं पांढरे तीळ घातलेले आहे, तुम्ही प्रमाण अजून वाढवू शकता. आता पाणी अगदी थोडं थोडं टाकून आपल्याला घट्ट असं बॅटर बनवायचं आहे. खूप पातळ बॅटर बनवू नका, तसं जर तुम्ही बॅटर बनवलं तर तुमच्या आळूवड्या खूप अशा पातळ होतात, म्हणजे चिवट होतात, कुरकुरीत बनत नाही. त्यामुळे पिठाचं तुम्ही टेक्स्चर पाहू शकता की मी किती घट्ट घेतलेलं आहे, पहा तुम्ही. अजून मी याच्यामध्ये मीठ टाकलेलं नाही आहे, कारण आपल्याला मिठाचं प्रमाणाचा अंदाज नीट यायला हवा. आता इथं मी तेल जे गरम केले त्याच्यात 4-5 पाकळ्या लसूण टाकल्यात, त्यांना छान लाल केले. आता ही फोडणी आपण ह्या बेसनामध्ये टाकून घ्यायची आहे आणि मिश्रण छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आता बेसनची क्वांटिटी किती आहे ही सुद्धा आपल्याला कळते आणि मिश्रण छान मिक्स करून झाले. आता मी इथं मीठ टाकते, म्हणजे आपलं मीठ जास्त किंवा कमी पडणार नाही. त्याबरोबर अगदी थोडीशी मी इथं हळद घातलेली आहे. आता हे छान मिक्स करून घ्या आणि लगेच आता आपण आळूच्या वड्या करायला घेऊया. तुम्ही बॅटर पाहू शकता की किती घट्ट आहे ते. आता आळूवड्या करताना सगळ्यात मोठं पान खाली घ्यायचे एवढं लक्षात ठेवा. आणि मी कशा पद्धतीने लावते आहे पीठ ते सुद्धा पहा. तुम्ही जर खूप पीठ लावलं तर ते बेसन बेसन जास्त लागतं आणि त्या आळूवड्या अशा मऊ होऊन जातात. तर त्याच्यासाठी बेसनाचं प्रमाणसुद्धा कमी हवं आहे, खूप प्रमाण करू नका, मग त्याला आळूची टेस्ट आपल्याला येत नाही. जर तुम्हाला छोट्या आळूवड्या करायच्या असतील तर तुम्ही 3 किंवा 4 पानांच्याच करा. मला इथं मोठी आळूवडी हवी होती म्हणून मी साधारण 5 ते 6 पानं लावलेली आहे. पहा तुम्ही प्रत्येक पानाला मी अगदी थोडं थोडंच बेसन लावलेलं आहे, जास्त प्रमाणात काही लावू नका. लावताना एक पान उलट एक पान सुलट असं करत तुम्ही लावून घ्या आणि शेवटी जेव्हा तुमची संपूर्ण पानं लावून होतील त्याच्यानंतर आपण मी पहा तुम्ही दोन्ही बाजूनी अशा आपण दुमडून घ्यायचं आहे. आळूवडीचं जे पान आहे ते दोन्ही बाजूनी तुम्ही दुमडून घ्या. पहा आता आपल्या आळूवड्यांना हे बेसन चांगल्या प्रकारे लावून झालेलं आहे. सगळ्यात शेवटी दोन्ही बाजूनी असे दुमडून घेतल्यामुळे आपली आळूवडी सुटतसुद्धा नाही आणि त्याचं बेसन तळताना बाहेरसुद्धा येणार नाही. जेव्हा तुम्ही ती घट्ट जर आळूवडी वळली नाही तर तेलामध्ये तुमची आळूवडी सुटू शकते. बेसन जास्त असेल तर ते आळूवडी बेसन जास्त लागतं आणि मऊ पडतात. अशा पद्धतीने मी मस्तपैकी आळूवडी तुम्ही वळून घ्या आणि आपल्या अशा प्रकारे मी दुसरंसुद्धा मी करून घेते. मी साधारण 12 ते 13 पानांची 2 वळकुट्या करून घेतलेल्या आहे. ही एक वळकुटी कंप्लीट झाली, तशीच मी दुसरीसुद्धा वळकुटी तयार करून घेतली. आता आपल्याला त्या वाफलवायच्या आहेत, तर त्याच्यासाठी मी स्टीमरमध्ये पाणी उकळले आणि दुसऱ्या ह्याला तेल लावून घेतलेले आहे. आता त्याच्यामध्ये ह्या दोन्ही वळकुट्या ठेवून साधारण 15 ते 20 मिनटं आपण त्याच्यावर त्यांना वाफवून घ्यायचं आहे. गॅस तुम्ही मीडियम ठेवा, ठीक आहे. 15-20 मिनिटांनी चेक करा. पहा आपल्या हाताला अजिबात चिकट लागलेलं नाही आहे, याचा अर्थ आपल्या आळूवड्या झालेल्या आहेत. आता ते आपण गॅस बंद करूया आणि आळूवड्या थंड करून घेऊया. पहा आता आळूवडी चिरत असताना तुम्ही खूप पातळ कापसुद्धा करू नका किंवा खूप जाडसुद्धा करू नका. जर चिरताना असं बेसन वगैरे लागलं तर सरळ पाण्याने सुरी धुवून घ्या किंवा फडक्याने पुसून घ्या, म्हणजे शेवटपर्यंत तुमची आळूवडी छान कापली जाते. पहा अशा प्रकारे मी सगळ्या आळूवड्या आता चिरून घेणार आहे. मी आता तेल तापवायला ठेवलेलं आहे. आता इथं टाकताना तेल पहिल्यांदा बऱ्यापैकी गरम आहे मग आणि आळूवड्या टाकल्यानंतर त्यांचं टेम्परेचर आपोआप कमीच होणार आहे. खूप साऱ्या आळूवड्या टाकू नका, कमी टाका. जास्त जर टाकल्या तर तुमच्या आळूवड्या जास्त तेल पितील आणि तीच चूक माझी इथं झालेली आहे छोटीशी, पण काहीच हरकत नाही. तेल जास्त गरम असल्यामुळे ह्या पहिल्या ज्या आहेत तळलेल्या त्या आपण पहिल्या पलटी करूया. आता मी गॅस स्लो ठेवलेला आहे आणि ज्या पहिल्या करपल्या होत्या, थोड्याशा लाल झाल्या होत्या, त्या काढून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे सगळ्या आळूवड्या मी आळूवडी तळायला साधारण 5 ते 7 मिनटं गेलेली आहेत. पहा एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत आळूवड्या बनतात. मी दुसरी बॅचसुद्धा अशाच प्रकारे तळून घेते आणि लगेच आळूवड्या सर्व करते. पाहू शकता तुम्ही आपली आळूवडी एकदम रेडी आहे, कुरकुरीत छान झालेली आहे. हाताने अगदी त्याचा आवाज येत होता कुरकुरीत. असं तांदळाच्या पिठाने छान एकदम कुरकुरीत वड्या होऊन जातात. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.